महाराजांचं या ठिकाणी काही क्षणामध्ये या ठिकाणी आगमन होतंय आणि या अमृत महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वच मान्यवरांचं, भाविक भक्तांचं, महिला भगिनींचं या ठिकाणी निंबाळकर देशमुख परिवाराच्या वतीने मनापासून हार्दिक असं स्वागत करतो.
या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने एक भक्तिमय कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. हरिभक्त पारायण शंकर महाराज शेवाळे यांना कीर्तनासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांनी अत्यंत प्रेमळ आणि भावस्पर्शी पद्धतीने कीर्तन सादर केलं. त्यांच्या कीर्तनामुळे वातावरण शांत, भक्तिमय आणि समाधानी झालं. त्यांचे मनापासून आभार. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अत्यंत प्रभावी आणि सुंदर पद्धतीने सादर केलं ते आमचे आदरणीय मित्र संतोष अण्णा खांदवे यांनी. त्यांना सहकार्य केलं ते सचिन भाऊ निंबाळकर यांनी. या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम अजूनच खास आणि आठवणीत राहणारा बनवला. या सर्वांचा संपूर्ण कुटुंबाच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. मला सांगा, पुण्य संपलं की मृत्यू लोकात यावं लागतं, म्हणून वैकुंठा जाऊनी गायबा करावे. वैकुंठाला जायची गरज नाही. आमचे काळूराम दादा असे वागले, असे वागले का त्यांनी जिवंतपणेच वैकुंठ तयार केलं बरं का. आणि ते वैकुंठ तयार केलं नाही, घरी आणलं. पण काळजामध्ये हा बाप नावाचा माणूस जीवन वाढवत राहतो, वयाची वर्ष काटत राहतो, पण पोरांना मात्र बळ देत राहतो. असा वटवृक्ष असलेला हा बाप आज पंच्याहत्तरावी मध्ये जात असताना मात्र अरे कदाचित यापुढे फळं देणार नाही, पण सावली दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या काळूराम दादा नावाचा बाप अरे चेहऱ्यावर असंख्य सुरकुत्या पडतील, पण त्या सुरकुत्या उलगडताना सुद्धा हजारो अनुभव देत राहणारा बाप असेल. माझ्या चंदनी खोडाचा मंत्र झिजणे झिजणे, या चंदनी खोडाचा मंत्र झिजणं एवढंच माहिती असेल. मेणबत्ती जळत राहते, प्रकाश मात्र इतरांना देत राहते, चंदन उगळत राहतं, सुवास मात्र इतरांना देत राहतं, मेणबत्ती जळत राहते, फुलपाखरू उडत राहतं, चौदाव्या दिवशी संपणार असतं तरी जग मात्र आनंदित करत राहतं. काळूराम नाव दादाचा बाप चंदनासारखा जगला. कदाचित वडा एवढं आयुष्य मिळेल यात काही शंका नाही, शंभरावी सुद्धा आपणच साजरी करू, पण जे आयुष्य मिळालं ते चंदनाच्या मोलानं जगणारा बाप मी पाहिला. अरे सगळ्या बाबतीत परा नातवांवर प्रेम करणारा, लेकरांवर चांगले संस्कार करणारा, एवढंच नाही तर चित्रपटामध्ये आवड असणारा, क्रिकेट सारख्या खेळामध्ये रमणारा आणि आयुष्यभर वारीमध्ये सुद्धा जी पावलं चालत ठेवणारा तो बाप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यांच्या उभं राहायला आणि रुक्मिणी रमण पंढरीश परमात्म्याला प्रार्थना करेल, आमच्या काळूराम दादांना, आई साहेबांना या पुढचं आयुष्य तुझ्या चिंतनामध्ये घालवण्याची सद्बुद्धी दे, उत्तम आरोग्य आणि यथोचित सद्बुद्धीनं त्यांना तुझ्या भजनाची गोडी लाव. संसारामधून थोडस मन काढून विवेक वैराग्यानं तुझ्या भजनामध्ये त्यांना रमव आणि या पुढचा काळ तू आणि तो एकत्रित घालवण्यासाठी पुढचा काळ सन्मार्गानं वर्तन करण्याची संधी त्यांना मिळो, एवढीच अभिलाषा व्यक्त करतो आणि वाणीला याच ठिकाणी विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय.
महाराज की जय, महाराज की जय. विठोबा रखुमाई
गोपार कुमार गोपार कुमार
कुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
कुमार गोपार कुमाई गोपार कुमार
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. बाबा इकडे बघा बाबा.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय,
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की.
की जय, महाराज की महाराज की जय.
उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं आज इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येक माणसाने या कार्यक्रमातून एक बोध घेऊन जावा असा हा देखना कार्यक्रम. मी विशेष धन्यवाद देईल विजय अप्पा असतील, राजू अण्णा असतील, भरत सर असतील. कुळी कन्या होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. खऱ्या अर्थानं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्या उक्तीतून म्हटलेलं आहे की आपल्या आईवडिलांची सेवा करत असताना कशा पद्धतीने सेवा केली पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण या तीनही चिरंजीवांनी आपल्या समाजापुढे दाखवून दिलेलं आहे. याचा विशेष आनंद माझ्यासारख्याला होत आहे. काळूमामा, तुम्ही जिंदगीमध्ये जीवनामध्ये अनेक चढ उतार पाहिले आणि हे चढ उतार पाहत असताना आपली तीनही मुलं यांना अतिशय योग्य संस्कार दिले आणि त्या संस्काराचेच उत्तराई म्हणून आज तीनही मुलं तुमचा पंच्याहत्तराचा पंच्याहत्तरावी वाढदिवस या ठिकाणी साजरा करताना दिसत आहेत. समाजामधून आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांना हा बोध निश्चित घेण्यासारखा आहे. मामा, मला अभिमान वाटतो तुमच्या तीनही चिरंजीवाचा आणि या तीन चिरंजीवाच्या या कर्तृत्वातनं गावातील तरुण पिढीने बोध घेऊन आपल्याही आई वडिलांना अशा प्रकारची आपण वागणूक द्यावी आणि समाजापुढे एक चांगला आदर्श निर्माण करावा अशी या ठिकाणी समाजातील सर्व तरुण सहकाऱ्यांना विनंती करतो. आणि तुम्हाला उर्वरित आयुष्यासाठी सुख, समृद्धी आणि भरभराटीत जावो. तुमच्या हातून अजूनही वारकरी समुदायाची सेवा बाकी आहे, ती घडो अशी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आदरणीय अण्णांच्या वतीने तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा सदिच्छा व्यक्त या ठिकाणी शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी बराच वेळ झालाय, एक पाच मिनिटं घेतो फक्त. पुणे जिल्हा परिषद सदस्य अर्जुनाबा गरुड शुभेच्छा देतील आणि या ठिकाणी नगरसेवक सुनीलजी खांदवे मास्तर म्हणले सर्वांच्याच वतीने अण्णा शुभेच्छा देतील. तदनंतर तुला होईल. समोरच्या हॉलमध्ये पुरुष मंडळींसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था केली, मागच्या हॉलमध्ये महिला भगिनींची व्यवस्था केलेली आहे. फक्त पाचच मिनिटं.
आज या ठिकाणी आपण सर्वजण काळूराम दादा सोपानराव निंबाळकर यांच्या AmrutMahotsav कार्यक्रमाला आपण उपस्थित आहोत. खरं तर माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी म्हणजे बंडूने असेल किंवा आबाने असेल त्यांच्या पूर्ण जीवनपट आपल्यासमोर मांडला. आज आपण त्यांची पंच्याहत्तरी करत असताना या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम उपक्रम घेतला भजनाचा आणि कीर्तनाचा. त्यातनं एक चांगला संदेश आपल्या आत्ताच्या नवीन पिढीला जावा. आपल्या सर्वांच्या वतीने निंबाळकर परिवाराच्या ह्या गोड कार्यक्रमाला आपण उपस्थित आलो. त्यांच्या घरातल्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण अशा पद्धतीच्या मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो.
या ठिकाणी एका तराजूमध्ये भाऊंची तुला केली जाते आणि त्यामध्ये भगवद्गीता, श्यामची आई, रामायण, भागवत गीता, विष्णू पुराण, हरी पुराण, ब्रह्मपुराण, दासबोध, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, संपूर्ण चातुर्मास असं युगंधर, अब्दुल कलाम यांच्या गोष्टी या सर्व पुस्तकांनी या ठिकाणी भाऊंची तुला केली जाते. आणि खऱ्या अर्थानं Vijay sir, Rajiv sir, Vijay sir, Rajiv sir आणि भरत सर तीनही चिरंजीवांना विनंती करतो आपण या ठिकाणी यावं, कारण की सुना, नातवंड, पुतणे, रवी असल सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी तुला चालू आहे, आपण या ठिकाणी यावं. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. आणि वडिलांची या ठिकाणी तुला होतीये. पहा या ठिकाणी खऱ्या अर्थानं या तीनही चिरंजीवांना मी धन्यवाद देईल. या ठिकाणी गाथा ज्ञानेश्वरी, संपूर्ण भागवद्गीता, श्यामच्याई, रामायण, भागवत, विष्णू पुराण, हरिपुराण, ब्राह्मण पुराण, दासबोध, ज्ञानेश्वरी, पॉवर ऑफ माइंड, महासत्ता, स्वर्गाच्या वाटावर, आजीच्या आजीच्या गोष्टी, अनेक पुस्तकांनी या ठिकाणी महाराजांची तुला केली. या ठिकाणी कौलम भाऊंना शुभेच्छा देत असताना भाऊ आपणा उदंड आयुष्याच्या आनंदाच्या शुभेच्छा देतो. आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो अशा खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि ही जी तुला झाली आहे, हे सर्व ग्रंथ सुरुची भोजन आपण केल्यानंतर प्रत्येकाने एक एक घरी घेऊन जायचंय आणि त्याचं वाचन करायचंय, अशी सर्वांना मी विनंती करतो. माजी सरपंच भिकोबा शेठ गलांडे पाटलांचं आगमन होत आहे, आपणास विनंती केली जाते. मी पुरुष मंडळीला विनंती करतो, समोरच्या हॉलमध्ये आपणा सुरुची भोजनाची व्यवस्था केली आहे, आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. महिला भगिनींना विनंती करतो, पाठीमागच्या हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे सुरुची भोजनाची, आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा.
थोडं मागे हो ना, थोडं मागे, थोडं.
सांगितलं
हा, इथं सर्वांनी माझ्याकडे पहा. त्या तराजूच्या मागे नका थांबू, साईडला या.
विनंती आहे, सुरुची भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. समोरच्या हॉलमध्ये पुरुष मंडळीसाठी व्यवस्था आहे, पाठीमागच्या हॉलमध्ये महिला भगिनींसाठी व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळ हरीच्या दासा.
हा, इथं समोर माझ्याकडे पहा काका, इथे समोर,
भूमिपुत्रातले सुपुत्र आमचे मार्गदर्शक काळूरामजी निंबाळकर यांच्या पंच
इथं समोर. हा हा, व्हिडिओ ना फॅमिली, हा घेता ना.
ओके.
ए, थांबा थांबा थांबा.
एक बार सॉन्ग सॉन्ग लगा.
उसके बाद क्या नहीं तो एडमिशन था उसका शादी. ताई थोडं मागे वा, मागे वा. आता या या काकू घ्या ना, या ना, या ना सोबत.
चला ओके.
हा हा इथे समोर माझ्याकडे दादा जवळ या तुम्ही. अच्छा अच्छा ठीक आहे, इथे इथे समोर अजून एक.
Thank you.
Okay thank you. समोर समोर स्माईल असं जरा. अजून एक, थांबा थांबा थांबा. पाडले कुठे? इथे समोर, इथे समोर पहिले माझ्याकडे स्माईल. अजून एक, अजून एक, थांबा
थांबा ना.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे. त्यांनी
अरे तू मुक्तांगण की बात कर रहा ना?
हा इथे समोर समोर
तू मुक्तांगण की बात कर रहा ना?
समोर काका इथे समोर
एकच मिनिट थांबा तसंच.
कॅमेरा आ रहा
मैं क्या करू?
निकालो ना.
भोजन व्यवस्था या ठिकाणी दोन्ही हॉलमध्ये चालू आहे. सर्वांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
समोर बा माझ्याकडे ताई, इथे समोर, इथं इथं समोर माझ्याकडे माझ्याकडे काका.
एकच मिनिट.
Okay thank you sir. थांबा थांबा तसेच.
हम्म.
Thank you.
Gita, श्यामची आई भगवत गीता हे जे गाथा आहेत तुला झाल्यानंतर.